नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे e kyc करताना तुम्हाला काही अडचणी येत असतील, जसे की तुम्हाला ओ टी पी येत नसेल, जर ओ टी पी येत असेल तर ओ टी पी टाकण्यासाठी ऑप्शन येत नसेल, हाय ट्रॅफिकचा मेसेज दाखवत असेल किंवा तुमचे आधार क्रमांक मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या यादीत नाही, अशा प्रकारची काही अडचणी जर तुम्हाला येत असेल आणि त्यामुळे तुमचे e kyc जर होत नसेल तर आता तुम्हाला काळजी करण्याची आवश्यकता नाही, कारण या सर्व अडचणी जे आहे ते आता दूर होणार आहे. आणि याविषयीची महत्त्वपूर्ण माहिती जी आहे ते देण्यात आली आहे. आणि हे जे माहिती आहे ते स्वतः महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे मॅडम यांनी दिलेली आहे. आता काय आहे ती माहिती, तर तुम्ही येथे पाहू शकता की आदिती तटकरे मॅडम यांनी हे पोस्ट टाकून स्वतः ही माहिती दिलेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे e kyc करताना ओ टी पी बाबत काही तांत्रिक अडचणी येत असल्याची बाब निदर्शनास आली आहे. तर e kyc करताना भरपूरसे लोकांना ओ टी पीचा प्रॉब्लेम येत आहे. काहींना ओ टी पी येत नाही, तर काहींना ओ टी पी टाकण्यासाठी ऑप्शनच येत नाही, तर काहींना ओ टी पी टाकल्यावर सुद्धा एरर येतो. अशा काही तांत्रिक अडचणी आहेत ज्यामुळे आपले e kyc जे आहे ते होत नाही. तर ही बाब आता शासनाच्या निदर्शनास आली आहे. महिला व बालविकास विभागाच्या वतीने याची गांभीर्याने दखल घेण्यात आली असून तज्ज्ञांच्या माध्यमातून याबाबत उपाययोजना करण्याचे काम प्रगतीपथावर आहे. लवकरच ही तांत्रिक अडचण दूर होऊन e kyc प्रक्रिया अधिक सुलभ व सुकर होणार, याबाबत मी सर्व लाडक्या बहिणींना आश्वस्त करते, अशी माहिती या ठिकाणी देण्यात आली आहे. म्हणजेच महिला व बालविकास विभागाच्या तज्ज्ञांच्या माध्यमातून e kyc करताना जे प्रॉब्लेम येत आहेत त्यावर उपाययोजना सुरू आहे आणि लवकरच या सर्व अडचणी दूर होतील व तुम्हाला तुमचे e kyc जे आहे ते सहजरित्या करता येईल. तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचणी यामध्ये येणार नाही. अशा प्रकारची ही माहिती महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे मॅडम यांनी आपल्या या पोस्टच्या माध्यमातून दिलेली आहे. तर अशा प्रकारची ही महत्त्वपूर्ण माहिती होती. हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या मित्रांना व नातेवाईकांना पाठवा, जेणेकरून त्यांना सुद्धा ही माहिती कळेल.